बघा, मी आराम के साथ आता खुर्चीत तोंड बिंड धुतलेलं नाही आणि आता सोनाली येईल इथं मध्ये टारटीर करायला पावडर लावून ना. बघा, स्वतःला हिरोईन समजते काय ते काय काय कामावर जायची तयारी चालू आहे.
साधी भोली पोरगी मी, हिरोईन हिरोईन नाही.
असं तुम्हाला वाटत असेल साधं भोळी, पण लई चालाक कोंबडी आहे, चालाक लोंबडी आहे. ते पण सतर्क राहा, सावधान राहा. नाहीतर दुर्घटना कधी पण होऊ शकते. अशी पोरगी आहे. बघा, बघता बघता लगेच पावडर लावून गेली, लागली रडायला. ही बघा, शाळेत जायला नको दिला ना. तर बघा कशी रडते मायरा. मायराचा तोंड बघा आमची कसा. या बघा, वेगळा तोंड करून रडून दाखव आता जरा. वेगळा तोंड कर वरती असा असा कर. हा बरं, तिरका तोंड कर जरा. वेगळा कर ना, कर जरा. नाही, त्याच्या खाली वर कर, वर वर थोडा कर, दिसत नाही. हा हा, आता दिसायला लागला. तर बघा मित्रांनो, असा रडायचा. इथं बघून राहील कॅमेऱ्यात. हा, जरा तोंड वाकडा कर, असा असा कर. नाही <laughs> कर ना. आता मी आणि चाललो सोडायला सोनालीला कामाला. सोनाली चालली घरात आणि हिला नाही मी ओळखत, हिला नाही ओळखत बारकीला. तर चलो, जाऊ दे सोडायला आम्हाला. चला, मस्त आलो सकाळी सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. चाललो आम्ही आता जरा मंडईला सोडायला. सोनाली मंडईला जाते कामाला. तर चलो. येस, बघा, आम्ही अंघोळ अजून अंघोळ बिंगोल नाही, तोंडच धुतलाय म्हणून असा अवतार आहे माझा. तरी पण मी जातो अंघोळ आल्यावर, कारण आज शनिवार आहे ना, तर आज जरा फ्रेश राहायचा. बघा मित्रांनो, मी मासा आणलेत आता, 4 मासा आणलेत बघा. तर ते आता मी आहे इथं गपचूप म्हणून ते आता पाय लावला का गपचूप म्हणून. बघा, तर आणलं होतं मी टोटल 6, पण एक मगाशी पाणी चेंज करायला गेलो ना तर संडासातच पडला. टप लवणला तो सफेदवाला, तो मस्त नव्हता एकदम, तोच पडला संडासमध्ये. आणि एक गेला, एक पहिल्याच दिवशी तो बरोबर दिलेला नव्हता, मग तो आणल्या आणल्याच मेला. आणि हे आता मस्त व्यवस्थित राहिले. तर बघू त्यांना आता खायला टाकलाय. तर चला. आणि आपला गॅलरीतला गार्डन बघा किती भारी झालाय, मस्त वा. तर कमेंटमध्ये सांगा तुमच्या पण गॅलरीमध्ये असा गार्डन बनवलाय का नाही. काय बघते तू? फिश बघते. तर मायरा फिश बघायला लागले मस्तपैकी इथं ना का माई? तर बघ फिश.
तर मायराला पिझ्झा पाहिजे होता, तर मायराचा पिझ्झा आला इथं. मायरा बघ इकडं, हाय कर. पिझ्झा खायचा आहे ना? कुठला खायचा आहे? तो तर तुझे एवढा आहे. <laughs> तर चला आता पिझ्झा खाऊ आम्ही, पिझ्झा पार्टी. ते पिझ्झा मागवायचा होता मायरासाठी, पण हिने
मायराच्या बहाण्यामध्ये आम्हाला सगळ्यांना पिझ्झा भेटला. हे बघा, ऑफर वरती आलंय, पण मला खुशी अशीच झाली, एवढा भेटला या.
हा, तर सोनालीला त्याची ती जमा करायला लागली, जसं का तिला डॉलर भेटलं
मला पिझ्झाची खुशी नाहीये, पण मला याची खुशी आहे. एवढी खुशी झाली का मला एवढं या पण ऑफर मध्ये
आधी हे खावा.
ना. या बघा एक भाकर आले, ही करंजी
ऑफर <laughs>
अगं ते हेच कट केलेलंच आहेत.
आले,
एक दे ना ते.
त्या बिस्किट सारखं आहे ना, काय आहे त्या?
कोणता देऊ? काय पण दे, ग्रीन वाला दे, ऑरिगॅनो दे.
दोन्ही
गार्लिक ब्रेड आहे काय?
हा, गार्लिक ब्रेड आहे.
हा,
हो हो हो.
तर चला आता पिझ्झा खाऊ आम्ही. 1 2 1 2 3 4
पिझ्झा उघडून दाखव तुम्हाला.
पिझ्झा उघडून दाखवू काय?
आणि 5.
पिझ्झा उघडून दाखवू?
पिझ्झा उघडू नको, बॉक्स उघड. <laughs>
पिझ्झा मग भारी आहे.
तर आजीला बरा नाही त्याची मुलं आजी नाही आमची खाणार.
नको.
नाही, मी बोललो आजीला बरा नाही त्याची मुलं नाही खाणार.
बाबा
तर हे बघा,
काय या?
तर मला वाटतं लग्न झाल्यापासून आज मी हिला एवढा खुश बघितला आहे, नाही तर या कधी पण याच असतं,
सगळा वेगवेगळा बनवलाय ना त्यांनी.
हा हा, मग बोला ना.
कधी पण या हायपरच असतं. ते चिव पहिला तू तो वरचा बॉक्स घे ना, त्या या चीज चिपकला त्या चाट.
लय भारी ना मजा.
तर या लग्न झाल्यापासून मी वाटतं आज याला एवढा खुश बघितलंय.
खिचडी बनवायची.
हा, ठीक आहे.
ए काय माहितीये का, 6 in 1 म्हणजे 6 पिझ्झा मध्ये एक पिझ्झा बनवला एवढा.
मी 3-4 मागवलेला, तेवढी प्राइस झालेली, मग मी तेवढ्याच मागवल्या.
1 2 3 4 5 6 7 8.
मग पार्टी करण्यापेक्षा बर्थडेला असा मागवायचा ना.
यो एक आहे, 2 3 4 5 6.
यो कोणता? यो वेगळा आहे ना.
नाही.
ए, आता तुम्ही नंतर भाषण करा, आधी पटपट हे उचलाय.
या बंद कर, गार होत.
तर या बघा आमची गँग कशी पिझ्झा पहिल्यांदा बघितलाय तर मोजायला लागल्या तशी.
हे कट केले बघ.
<laughs> कोणता कोणता <laughs> मोठा पिझ्झा.
पहिल्यांदा बघितलं मोठा कर, तुकडं तुकडं कर ना सगळं.
अर्धा आई खरी म्हणून तुकडं करायला लागला ना.
तर चला आता मी पण जातो जरा खायला.
हो, मग काढू दे ना तिला, काढ ग.
पहिले मावशी टेस्ट करून सांगाल कसं आहे.
तर चला माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागला, तर मी पण जातो जरा खायला. हजार आहे. तर चला ती बघा मला खाऊन दाखवायला लागले, जाऊ दे मला तर.
धर बाबा, धर
या तुम्ही पण मित्रांनो पिझ्झा खायला,
या पकडा, या दादा.
त्यांना
मस्तपैकी कडकशे.
अ बाई,
खायला बसलो, सोनाली लागले वाटायला.
टाकायला लावलाय ना.
तर तोंडाला जर पाणी आलं आहे तरी पण वाटते.
सॉस टाकतो सगळ्याच्यावर.
इकडे बघ कशी खाते,
अगं अगं असा टाकू नको, जरा
खाऊन दाखव.
खाऊन दाखव.
व्यवस्थित टाक ना. एवढी पाकिट आहेत रसिका.
तो बघा मायरा कशी खाते.
बाबूला ठेव पाकिट पहिले, दोन पाकिट त्याच्यात.
तर या मला समजत नाही मित्रांनो, हे डॉलर, या डॉलर असतं ना तर एवढं दिलं नसतं. हे बघा कसं दिलं हे, तेवढं तुम्हाला पण देतात का सांगा.
याच्यावर टाक.
हे बघा.
हे भिवंडीला देतात तेवढं वाटतं. ते या बघा कसा खातो पिझ्झा होत्या बघा.
इसीलिए तो मैंने तुम्हें खास मेनू के लिए बुलाया।
तर दुसरा पिझ्झा कुठं पडतो ना कुठं पडतो पिझ्झा. तर मावशीनी पण मोठा एक घास मारला,
कसं आहे ग?
चांगला आहे.
तुम्हें यहाँ थोड़ा विश्राम करने के लिए बुलाया।
तू आता घे ना, थंड होईल.
माईच्या नादात आम्ही पण खुश. माई तू पण खुश ना? हॅपी ना?
मार. चला मित्रांनो, आपला पिझ्झा खायचा व्हिडिओ एंडिंग करायचा राहिलेला. तर चला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.